हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील सर्वधर्मीयांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री हिवरखान बिरदेवाची शुक्रवारी विशाळ यात्रा भक्तिमय वातावरणात उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी शुक्रवारी सकाळी श्री हिवरखान बिरदेवाची पालखी वारणा नदीवर गेली होती. यावेळी वारणा नदीमध्ये देवाची पालखी, देवाचा मुखवटा व इतर साहित्य वारणा नदीमध्ये धुवून त्यानंतर वारणा नदी काठावर पालखीमध्ये देवाचा मुखवटा व इतर साहित्यांनी आकर्षक पालखी सजवण्यात आली. त्यानंतर धनगरी ढोल, कैताळाच्या गजरात व भंडाऱ्याची मुक्त उधळण करीत हेडाम खेळण्यात आलं. त्यानंतर देवाची भाकणूक करण्यात आली. यानंतर धनगर समाजातील बांधवांनी देवाला नारळ फोडून वारणा नदीवर नैवेद्य दाखवून दर्शन घेतलं. यानंतर पालखी श्री हिवरखान बिरदेव मंदिरामध्ये आल्यानंतर देवाची आरती करण्यात आली. त्यानंतर भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी दिवसभर श्री हिवरखान बिरदेवाच्या दर्शनासाठी भाविकांची रीघ लागली होती. यावेळी श्री हिवरखान बिरदेवाची त्रैवार्षिक जळाची परडी यात्रा येणाऱ्या एप्रिल मे महिन्यात करण्यात येणार असल्यानं मंदिरामध्ये फटाक्यांची आतषबाजी करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.